जिथे गाव तिथे आम्ही. Gavakadachi Batmi. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज व संत गाडगे महाराज संयुक्त जयंतीनिमित्त जागर संविधानाचा. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. दिव्यांग संघ म्युझिकल ग्रुप हिंगोली यांचा गायनाचा कार्यक्रम. दिव्यांग संघ म्युझिकल ग्रुप हिंगोली यांचा गायनाचा कार्यक्रम दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आदिलाबाद येथे संपन्न झाला. यावेळी आयोजक अनिल सावळे, समता फाउंडेशन आदिलाबाद, भारतीय बौद्ध महासभा आदिलाबाद अध्यक्ष विठ्ठल बुकटे, डॉक्टर बी आर आंबेडकर मे असोसिएशन आदिलाबाद अध्यक्ष भीमराव वाघमारे, रमाई महिला मंडळ आदिलाबाद अध्यक्ष दयाशिला हुके, समता सैनिक दल आदिलाबाद अध्यक्ष रमाकांत कांबळे, बुद्धिस्ट मैत्री संघ आदिलाबाद अध्यक्ष सत्यवान चिकटे, वंचित बहुजन आघाडी आदिलाबाद अध्यक्ष संदीप दांडगे, भीम आर्मी आदिलाबाद ए एस पी अध्यक्ष शकील भाऊ आणि नागरिकांची उपस्थिती होती. गावाकडची बातमीसाठी तेलंगणा आदिलाबादवरून आमचे प्रतिनिधी राजू वावडे. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.